भगवान श्रीकृष्णाची आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे महत्वाचे आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करणे, लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करणे आणि सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. पवित्र नदीत स्नान. शक्य असल्यास गंगा किंवा यमुना यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पाप कमी होतात आणि आध्यात्मिक लाभ मिळतो असे मानले जाते. दानधर्म. या महिन्यात दानधर्म करण्याचे विशेष महत्व आहे. दान केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्ती होते. सकारात्मक वर्तन. इतरांची निंदा करणे टाळा आणि कटुता मनात ठेवू नका. शक्य असल्यास मौन पाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे मानसिक शांती मिळते. आहार. या महिन्यात फळे, गूळ, सुकामेवा आणि खजूर यांसारखे ऊर्जा देणारे पदार्थ खाणे फायदेशीर ठरते. या महिन्यात जिरे खाणे टाळावे. काय करू नये? मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांस आणि मद्यपान. या महिन्यात मांस आणि मद्यपान करणे टाळावे, कारण त्यामुळे शरीर आणि मन अशुद्ध होते असे मानले जाते. जिरे खाणे टाळा. जेवणात जिऱ्याचा वापर करणं टाळावं. इतरांबद्दल वाईट बोलणे. इतरांची निंदा करणे किंवा वाईट बोलणे टाळावे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज श्री भगवद्गीतेचे वाचन करावे. संपूर्ण महिन्यात सतत ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचे जप करावे. भगवान श्रीकृष्णाची जास्तीत जास्त वेळ पूजा करावी. या महिन्यांपासून संध्याकाळची उपासना करणे अनिवार्य असते. मार्गशीर्ष महिन्यात तेलाची मालिश करणे खूप चांगले असते. या महिन्यात जिरे खाऊ नये. या महिन्यात पवित्र नदीत स्नान करण्याची संधी मिळत असल्यास ती गमावू नये. नदीत आवर्जून स्नान करावे. या महिन्यापासून जाड कपड्यांचा वापर सुरू करावे. श्रीकृष्णाला तुळशीच्या पानाचा नैवेद्य दाखवून त्याला प्रसाद रूपे घ्यावे. या महिन्यापासून तेलकट पदार्थ घेण्यास सुरू केले पाहिजे. मार्गशीर्षाच्या या पवित्र महिन्यात आपण या गोष्टींना लक्षात घेता भगवान श्रीकृष्णाची उपासना केल्याने, त्यांचे भजन केल्याने, नामस्मरण केल्याने आपल्याला फायदा होणार, म्हणून हा महिना व्यर्थ न गमावता काही न काही धार्मिक कार्य करत राहावे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या पुढच्या गोष्टीही तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. प्रत्येक गुरुवारी उपास करून पूजा मांडा. मंगळवारी, शुक्रवारी माता अन्नपूर्णाची पूजा करा. घराचा मुख्य प्रवेशद्वार आणि गॅस शेगडी पुसा व त्यांची पूजा करा. ह्या महिन्यात कन्यापूजन, नक्की करा. पाच सुवासिनींना जेवण घालून ओटी भरा. आई लक्ष्मी अंबाबाई यांची खणा नारळाने ओटी भरा. देवीला नवीन वस्त्र, चुनरी, तांदळाची खीर अर्पण करा. देवीला अत्तर नक्की लावा. पिवळी फुले व्हा. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार कुंकुमार्चन करा, हवन करा. रोज धूप दीप लावून घरात कापूर आणि लवंग जाळा. ह्या होत्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय करायचे आहेत आणि काय करू नये याबद्दलची माहिती आणि गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, काय करावे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पूजा आणि उपासना. भगवान श्री कृष्णाची आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे महत्वाचे आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करणे, लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करणे आणि सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. पवित्र नदीत स्नान शक्य असल्यास गंगा किंवा यमुना यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पाप कमी होतात आणि आध्यात्मिक लाभ मिळतो असे मानले जाते. दानधर्म. या महिन्यात दानधर्म करण्याचे विशेष महत्व आहे. दान केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. सकारात्मक वर्तन. इतरांची निंदा करणे टाळा आणि कटुता मनात ठेवू नका. शक्य असल्यास मौन पाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे मानसिक शांती मिळते. आहार. या महिन्यात फळे, गूळ, सुकामेवा आणि खजूर यांसारखे ऊर्जा देणारे पदार्थ खाणे फायदेशीर ठरते. या महिन्यात जिरे खाणे टाळावे. काय करू नये? मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांस आणि मद्यपान. या महिन्यात मांस आणि मद्यपान करणे टाळावे, कारण त्यामुळे शरीर आणि मन अशुद्ध होते असे मानले जाते. जिरे खाणे टाळा. जेवणात जिऱ्याचा वापर करणं टाळावं. इतरांबद्दल वाईट बोलणे, इतरांची निंदा करणे किंवा वाईट बोलणे टाळावे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज श्री भगवद्गीतेचे वाचन करावे. संपूर्ण महिन्यात सतत ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचे जप करावे. भगवान श्रीकृष्णाची जास्तीत जास्त वेळ पूजा करावी. या महिन्यांपासून संध्याकाळची उपासना करणे अनिवार्य असते. मार्गशीर्ष महिन्यात तेलाची मालिश करणे खूप चांगले असते. या महिन्यात जिरे खाऊ नये.
या महिन्यात पवित्र नदीत स्नान करण्याची संधी मिळत असल्यास ती गमावू नये. नदीत आवर्जून स्नान करावे. या महिन्यापासून जाड कपड्यांचा वापर सुरू करावे. श्रीकृष्णाला तुळशीच्या पानाचा नैवेद्य दाखवून त्याला प्रसाद रूपे घ्यावे. या महिन्यापासून तेलकट पदार्थ घेण्यास सुरू केले पाहिजे. मार्गशीर्षाच्या या पवित्र महिन्यात आपण या गोष्टींना लक्षात घेता भगवान श्रीकृष्णाची उपासना केल्याने, त्यांचे भजन केल्याने, नामस्मरण केल्याने आपल्याला फायदा होणार, म्हणून हा महिना व्यर्थ न गमावता काही न काही धार्मिक कार्य करत राहावे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या पुढच्या गोष्टीही तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. प्रत्येक गुरुवारी उपवास करून पूजा मांडा. मंगळवारी, शुक्रवारी माता अन्नपूर्णाची पूजा करा. घराचा मुख्य प्रवेशद्वार आणि गॅस शेगडी पुसा व त्यांची पूजा करा. ह्या महिन्यात कन्यापूजन नक्की करा. पाच सुवासिनींना जेवण घालून ओटी भरा. आई लक्ष्मी अंबाबाई यांची खणा नारळाने ओटी भरा. देवीला नवीन वस्त्र, चुनरी, तांदळाची खीर अर्पण करा. देवीला अत्तर नक्की लावा. पिवळी फुले वाहा. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार कुंकुमार्चन करा, हवन करा. रोज धूप दीप लावून घरात कापूर आणि लवंग जाळा. ह्या होत्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे आणि काय करू नये याबद्दलची माहिती आणि गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, काय करावे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पूजा आणि उपासना. भगवान श्रीकृष्णाची आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे महत्वाचे आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करणे, लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करणे आणि सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. पवित्र नदीत स्नान शक्य असल्यास गंगा किंवा यमुना यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पाप कमी होतात आणि आध्यात्मिक लाभ मिळतो असे मानले जाते. दानधर्म. या महिन्यात दानधर्म करण्याचे विशेष महत्व आहे. दान केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. सकारात्मक वर्तन. इतरांची निंदा करणे टाळा आणि कटुता मनात ठेवू नका. शक्य असल्यास मौन पाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे मानसिक शांती मिळते. आहार. या महिन्यात फळे, गूळ, सुकामेवा आणि खजूर यांसारखे ऊर्जा देणारे पदार्थ खाणे फायदेशीर ठरते. या महिन्यात जिरे खाणे टाळावे.
काय करू नये? मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांस आणि मद्यपान. या महिन्यात मांस आणि मद्यपान करणे टाळावे, कारण त्यामुळे शरीर आणि मन अशुद्ध होते असे मानले जाते. जिरे खाणे टाळा. जेवणात जिऱ्याचा वापर करणं टाळावं. इतरांबद्दल वाईट बोलणे, इतरांची निंदा करणे किंवा वाईट बोलणे टाळावे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज श्री भगवद्गीतेचे वाचन करावे. संपूर्ण महिन्यात सतत ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचे जप करावे. भगवान श्रीकृष्णाची जास्तीत जास्त वेळ पूजा करावी. या संध्याकाळची.